नमस्ते, मी संगीता ज्ञानेश्वर काळे. चला आज आपण आहे ना घट कसे भरायचे ते बघूया. आज घटस्थापना. ते बघा, माती घेतलेली आहे, देव स्वच्छ करून घेतलेले आहे एकदम. फुलं प्रत्येक वेगवेगळ्या कलरची फुलं घेतलेली आहेत मी, आणि नागिनीच्या पानाची माळ बी तयार करून घेतलेली आहे. आता ती माळ आता आपण बाजूला ठेवून आता देव आधी पूजून घेऊया. आता प्रत्येक देवाच्या खाली आहे ना आपण नागिनीचं एक एक पान ठेवूया, म्हणजे छानपैकी लावून घेऊया व्यवस्थित. आणि मैत्रिणींनो, माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच तुम्ही मला एक सबस्क्राईब करा. आणि कुणी नवीन असेल व्हिडिओ त्यांनी बी करा एक लाईक आणि सबस्क्राईब. आता मी संपूर्ण देव लावून घेते बघा व्यवस्थित, एकदम छान. बघा माझे देव किती छान चमकतात का नाही. आणि तुम्हाला जर खरंच माझा व्हिडिओ आवडला असेल की मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तर सगळे देव असेच व्यवस्थित लावून घ्यायचे, त्याच्या स्वच्छ पुसून बिसून लावायचे, कारण की ते कोरड्या फरकीने पुसले की त्याच्यावर डाग वगैरे राहत नाही. हे बघा, असे व्यवस्थित लावायचे संपूर्ण देव. आणि 9 दिवस खूप म्हणजे असे बायांचे खूप खास दिवस असतात. किती बी काम केलं तरी आज थकल्यागत त्यांना होत नाही, उपवास असला तरी, पोटात काही नसलं तरी त्यांच्या चेहऱ्यावर आहे ना एक टवटवीतपणा असतो या 9 दिवसात. तर संपूर्ण देवाला आपण गंध लावून घेऊया आणि दिवा पेटून घेऊया आपण छानपैकी. हे बघा, दिवा मी पेटवला. आता संपूर्ण देवांना फुले वाहूया. आमच्या इथं फुले भरपूर आहेत वेगवेगळ्या प्रकारची, आणि जरी आमची संपली तरी आहे शेजारी पाजारी, मी देवाला तिकडून बी फुलं आणते शेजारून. आता उदबत्त्या आपण पेटून घेऊया आणि त्या लावूया. आणि आता घट भरूया बघा. आता गडव्याला छान हळदी कुंकाची बोटं लावून घेऊया, अशी 5-5 बोटं वाढायची. आणि आता त्याच्यात हे आता माती टाकून घेऊया आपल्या त्याच्या ताटात. छान माती टाकल्यावर सगळ्या प्रकारचे धान्य आहे ना त्याच्यात मिक्स करून घेऊया व्यवस्थित करून. आणि मग त्याच्यावर असा गडवा ठेवूया. गडवा ठेवला की त्याच्यात पाणी ओतूया आपण. व्यवस्थित 5 पानं लावून घेऊया. आजचा रंग पिवळा. मग आता व्यवस्थित लावून घ्यायचं. त्याच्यात हळदी कुंकू टाकायचं, सुपारी विपारी टाकायची, 1 रुपया टाकायचा. आता माळ त्याची बांधून घेऊया आपण व्यवस्थित. मध्ये माळ तोडायची नाही, असाच संपूर्ण येडा गडव्यासहित हे करायचा, गुंडाळायचा. आणि आता छानपैकी फुलं लावून घ्यायची, रांगोळी काढायची, रांगोळीमध्ये कलर भरायचे व्यवस्थित. आणि आपली पूजा झाली. आता बघा कशी वाटते माझी आरस घटाची. तुम्हाला जर आवडली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा आणि मला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला आता उद्या भेटूया. बाय.